दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे.
ही कर्जमाफी कधी करायची, केव्हा करायची, कशा पद्धतीनं करायची, या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण वारंवार चर्चा करतो आहे. परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणा सुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आधार.
आपण शब्द दिला होता की आपलं सरकार आलं तर आपण या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना, जे शेतकरी अन्न पिकवतात त्या शेतकऱ्याच्या शेतात पंप आहे, त्या पंपाचे विजेचं बिल पाच वर्ष, पुढचे पाच वर्ष त्या शेतकऱ्यांना विजेच्या पंपाचं बिल येणार नाही, हा शब्द आम्ही दिला होता आणि आता आम्ही तो शब्द पूर्ण करतो आहे. शेतकऱ्यांना पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही याकरता आपण योजना तयार केली. आपण ठरवलं आहे की धनदांडग्या, आता काही काही लोक शेतात घरं बांधतात, फार्म हाऊस बांधतात, हे मोठे जे लोक सोडून जे ज्या लोकांना खरंच कर्जमाफीची गरज आहे, जे शेतकरी आत्महत्या करत चालले आहे त्यांनी आत्महत्या करू नये, पण त्या शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी झाली पाहिजे. याकरता आपलं सरकार हे पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची योजना या महाराष्ट्रामध्ये करणार आहे. याच्याकरता आम्ही आपल्याला शब्द दिला होता की आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू.
इतर ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान आहे, पूर परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना तात्काळ काही मदत मिळेल का? पंचनामे काय?
प्रामुख्याने पश्चिम विदर्भामध्ये वाशिम, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती जिल्हा आणि बुलढाणा आणि अकोल्याचा काही भाग, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. चार लाख हेक्टरच्या वर पिकाचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे पंचनामे होतील, परंतु काही ठिकाणी शेती खरडून निघाल्या आहेत, ज्या ठिकाणी जनावरं काही वित्तहानी झाली आहे. तातडीनं जिल्हाधिकाऱ्याच्या अकाउंटमध्ये जे आमचे आपत्ती व्यवस्थापनाचे निधी असतं, तर जिल्हाधिकाऱ्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे की तातडीनं पैसे विड्रॉ करा आणि तातडीची मदत या सर्व घरमालकांना ज्यांचे घरं वाहून गेले, ज्यांना N D R F, S D R एफच्या टीमच्या माध्यमातून रेस्क्यू करायला लागलं, त्या सर्वांना मदत मिळाली पाहिजे याकरता मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा संपूर्ण रिपोर्ट सादर होणार आहे. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर पूर्ण चर्चा होईल. परंतु जे आता स्टँडर्ड नॉर्म्स आहे त्याप्रमाणे मदत द्यायला सांगितली आहे. अजून काही यापेक्षा जास्त काही करता येईल का याबद्दल मंत्रिमंडळात चर्चा होईल.